तर मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. संध्याकाळचे आता साडेतीन ते चार वाजलेले इथं आणि आपण संध्याकाळच्या वेळेला ह्या ठिकाणी फिरायला आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता या मोठ्या जंगलामध्ये आपण आलेलो आहे. आणि मित्रांनो आपण आस्ते आस्ते या यामुळे बोलतोय कारण मी आज तुम्हाला ना रान कोंबड्या ह्या एकदम जाग्यावरती बसून पूर्ण म्हणजे पूर्ण जवळून मी ह्या तुम्हाला रान कोंबड्या दाखवणार आहे. आता त्या रान कोंबड्या जर बघायच्या म्हटल्या तर आपल्याला दडून बसायला लागणार आहे. आणि मित्रांनो मी दडून बसून तुम्हाला पूर्ण जवळून ही रान कोंबडी कशी असते हे दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा आता तुम्ही पाहू शकता मी या माळामध्ये उभे आणि हे बघा हे जे झाड येतं, ही जी पानं आहेत ही पूर्ण आपण अंगाला वरती ठेवून आपण एक आतमध्ये जाऊन बसणार येतं आणि ते चरत चरत आल्यानंतर ते आपल्याला बघायचे. आता ते व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला पूर्ण जवळून ही रान कोंबडी कशी असते हे दाखवणार आहे. तर चला वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा मित्रांनो, हा आहे आपला भोंगा. हे बघा हा झाडाचा आपण भोंगा केला. आता ह्या भोंगा घेऊन आपल्याला बसायचे. आता हा भोंगा मध्ये आपण बसलो ना का दिसणार नाही आणि आपण याच्यामध्ये बसल्यानंतर आपण जवळून कोंबड्या बघणार इथं. तर चला व्हिडिओ कुठे स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आता ह्या भोंग्यात बसून मी तुम्हाला कोंबड्या दाखवणार आहे. ही जी रान कोंबड्या आहेत हे पूर्ण जवळून मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ह्या भोंग्यामध्ये आपण बसणार आहे. तर मित्रांनो हा आपला भोंगा आहे आणि कोंबड्या इकडून चरत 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 अशा या साईडला जात्यात. ह्या भोंग्यामध्ये बसून मी तुम्हाला पूर्ण जवळून कोंबड्या दाखवणार आहे. हे बघा आता आपण इथं बसणार आहे. इथं ह्या भोंग्यामध्ये आपण बसणार आहे आणि बघा कोंबड्या इकडनं चरत येऊन मी तुम्हाला पूर्ण जवळ कोंबड्या दाखवणार आहे.
मित्रांनो, हे बघा, आवाज आलेला आहे तिकडनं, उघडीत उघडीत आलेला आहे. त्याच्यामुळे आपण आता इथून बघणार आहे. बघा, पूर्ण जवळ येऊन आपल्याला कोंबडी दिसणार आहे.